शेतकरी समस्यांसह आम्ही इतरही मुद्दे सभागृहात सरकारसमोर मांडू, तसंच राज्यातील इतर घोटाळ्यांवरही आम्ही सरकारला जाब विचारू, अशी प्रतिक्रिया नाना पटोले यांनी युसीएनशी बोलताना दिली. तर लोकप्रतिनिधी म्हणून जनतेच्या समस्या सोडवणं हे प्रत्येक आमदाराचं कर्तव्य आहे, असा टोला देखील त्यांनी अमोल मिटकरी यांना लगावला. त्यांच्याशी संवाद साधलाय ucn प्रतिनिधी राहुल जोशी यांनी.
अरे यार,
काँग्रेसचे ज्येष्ठ ज्येष्ठ नेते नाना पटोले आपल्यासोबत आहे. अधिवेशनाचा पाचवा दिवस आहे, काय आक्रमक भूमिका राहणार आहे, कोणते मुद्दे राहणार आहे,
आज आपण विधानसभेत सगळे मुद्दे आम्ही मांडू आणि आपण आम्ही आज कृतीमध्ये दाखवू.
कोणते विशेष मुद्दे राहणार आहे?
खूप सारे राहणार विधानसभेतल्या कामकाजात दिसेल.
बहुचर्चित शालार्थ I D घोटाळा गाजला होता, त्यावर विरोधकांची काय भूमिका आहे, सरकारचं काही उत्तर मिळालं आहे का?
आज नाही, सरकारकडून उत्तर आलं नाही, पण आज पुन्हा आम्ही ते मांडतो आहे.
आदित्य ठाकरेंनी म्हणजे आरोप केला आहे की डेव्हलपर्स म्हणजे विकासकांचं हे सरकार आहे मुंबईमध्ये असो किंवा राज्यामध्ये, काय काँग्रेस नेते म्हणून तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे, हे मुठभर लोकांसाठी काम करते आहे. काल आमचे राष्ट्रीय अध्यक्ष खडगे साहेबांनी सांगितलं की दहा टक्के लोकांजवळ अठ्ठावन्न अठ्ठावन्न टक्के पैसा या देशातला त्यांच्याजवळ गेलेला आहे. म्हणजे राज्यातलं असो की केंद्रातलं सरकार असो, सारखंच आहे.
अमोल मिटकरींनी टीका केली होती की विरोधक काहीसे कमकुवत दिसत आहेत, काय सांगाल त्यांना?
तेही लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी लोकांचे प्रश्न मांडले पाहिजेत. मांडले असतील तर मग सरकार सोडवत नाही, तर हे सरकार किती नालायक आहे हे सांगायचं आहे का त्यांना?